नमस्कार, Sharda Ahirrao recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओली भेळ. ओली भेळ बनवण्यासाठी हे बघा, इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत हे, आणि मटकी थोडी फ्राय करून घेतली, अशी एक दोन उकळ्या काढून घेतलं मटकीला, आणि हे बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. तर मिरची थोडी, दोन मिरच्या मी थोड्या अशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपण ह्या दोन मिरच्या या पातेल्यामध्ये टाकू. त्याच्यामध्ये टाकू आपण ते मुरमुरे, थोडं टाकू चवीपुरतं मीठ, याला छान मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये टाकू आपण ही मटकी फ्राय केलेली. आपण ओली भेळ बनवणार आहे मटकीची. हे सगळं मिक्स करून घेऊ एवढं. आता याच्यामध्ये टाकू बारीक कापलेला आहे कांदा, एक कांदा मी बारीक छान कापून घेतला तो, टमाटर बारीक कापून घेतलेलं, आणि हे पण छान मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, याच्यामध्ये टाकू आता फरसाण, फरसाण घेतलेली आहे, फरसाण टाकू आणि थोडा हे ओली कांद्याची पात आहे ही टाकू, आणि ही चिंचेची ओली चटणी, आणि छान आता याला मिक्स करून घेऊ. जशी ठेल्यावर मिळते ना तशीच आपली ही ओली भेळ आहे. बघा, ठेल्यावर पण आपण अशीच विकत घेऊन खातो. असं चटपटीत खाण्याचं मन झालं आपलं कधीतरी तर आपण ठेल्यावर जाऊन जी भेळ खातो ती अशीच असते. अशी आपली ओली भेळ बघा. थोडी टाकू कोथिंबीर आणि लिंबूचा रस.
लिंबूचा रस टाकायचा, लिंबाने छान चव येते त्याला. आणि छान मिक्स करून घेऊ. अशी आपली मस्त मटकीची छान ओली भेळ तयार झाली बघा. हे बघा, आता छान याला सर्व करू. बघा, मस्त आपली मटकीची अशी ओली भेळ तयार झाली. हे बघा, त्याच्यावर टाकू थोडी कांद्याची पात, थोडी कोथिंबीर आणि थोडी फरसाण. तुम्हाला जर वाटलं तर थोडं तुम्ही दही पण याच्यावरती घालू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर. तर अशी आपली मटकीची ओली भेळ तयार झाली बघा, छान अशी बघा, खूप मस्त अशी अगदी ठेल्यावर मिळते तशीच आपली भेळ तयार झाली. रेसिपी आवडली लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.